या पद्धतीच्या धमक्या. आणखी एक ते दिवटे आमदार आहेत, त्यांचं नाव राणे, तुम्हाला माहीत आहे. अरे धमक्या देतात जाहीर येते. मला अधूनमधून पोलीस नोटीस देत असतात, असं करायचं नाही, लोकांच्या भावना दुखवणारं बोलायचं नाही. मी पोलिसांना खूप जाडतो, त्यांचा पगार काढतो, राज्यघटना काढतो, तुम्ही कोणाचे नोकरात काढतो, सगळं काढतो. पोलिसांनी नोटीस दिली की मी खूप जापत असतो, पण ते बिचारे मला वारंवार नोटिसा देतात. मी त्यांच्यापुढे प्रश्न उभा करतो की मी गेली 52-53 वर्ष भाषणं देतो आहे, अंधश्रद्धा निर्मूलन या विषयावर किमान 10,000पेक्षा अधिक व्याख्यानं दिली. माझ्या एका तरी व्याख्यानावर पोलीस केस झालेली आहे का आजपर्यंत? एक तरी व्याख्यान माझं कधी उधळलं गेलेलं आहे का? मी जर कायदा म्हणून बोलणारा असतो तर आजपर्यंत इतके वर्ष मला लोकांमध्ये जाऊन बोलता आलं असतं का? तुम्ही अशी कशी मला नोटीस देता? नाही सर, ते नियम आहे. मग नियम वापरा ना. मग ही नोटीस जरा आमच्या देवेंद्र फडणवीसांना द्या. मी आजच बोलतोय असं नाही, RR पाटलांच्या काळातही त्यांच्या तोंडावर सांगायचो की सरकार कोणाचं एकदा डिक्लेअर करा ना, तुम्ही गृहमंत्री नाही असं डिक्लेअर करा, सनातन संस्था गृहमंत्री असं एकदा जाहीर करा, कारण ते तक्रारी करतात आणि तुमचं पोलीस मला नोटीस देतं. नाही हो, त्याच्याकडे लक्ष नका देत जावं, ते असं असतं नुसतं आपला नियम. तुमच्याबाबत नियम पाळतात का? उद्या RR पाटलांना नोटीस आली, येऊ द्या बरं. देवेंद्र फडणवीसांना नोटीस आली, येऊ द्या बरं. आता मी कधीही कोणाचा अपमान न करता बोलत असलो तरी मला नोटीस पोलीस देतात. आणि इकडे आमचे नितेश राणे डायरेक्ट पोलिसांसमोर, हे किती पोलीस आहे? 100 पोलीस. आपण किती आहे? आतमध्ये घुसलो तर एकेकाचं थोबाड फोडून काढू, जाहीर आहे, व्हिडिओ उपलब्ध आहे. पण आमचं पोलीस काहीच करत नाही, शेपट्या घालून बसलेला आहे. अरे डायरेक्ट तुम्हाला सांगतात कायद्याने हा मोठा गुन्हा आहे, दोन प्रकारचा गुन्हा आहे. कोणत्याही नागरिकाला तुझं थोबाड फोडतो या पद्धतीनं संबोधणं हाच गुन्हा आहे. आणि त्यातल्या त्यात पोलीस, सरकारी अधिकारी त्यांना या पद्धतीचं कोणी म्हणत असेल तर मोठा गुन्हा आहे आणि तुम्ही काहीच करत नाही. पोलीस अधिकारी खाजगीत सांगतात काय करावं, आमची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. कधीही इतकी वाईट अवस्था पोलिसांची नव्हती एवढी या देवेंद्र फडणवीसांच्या काळामधल्या सरकारनं करून ठेवलेली आहे. त्यामुळं मित्रांनो, यांना आपण हकललंच पाहिजे.